विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, 2024 मध्ये या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी गणित व बुद्धिमत्ताचे हे प्रश्न संच तुम्हाला खूप अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे, कारण या भागामध्ये आपण खूप प्रश्न आणलेले आहेत. तुम्हाला रोज गणिताचा सराव आपण करून देत असतो. ही ट्रिक्स आणि ही सोपी पद्धत तुम्ही वापरली तर नक्कीच तुमचा वेळ वाचू शकेल आणि तुम्हाला समजेल. तर वळूया पहिल्या प्रश्नाकडे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, टेलिग्राम लिंक नक्की जॉईन करा. वळूया पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न पहा मित्रांनो काय आहे, सन 2012 मध्ये शिक्षक, जसं 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन आहे, 1 मे ला महाराष्ट्र दिन आहे, त्याचप्रमाणे 5 सप्टेंबरला काय आहे, शिक्षक दिन आहे. काय आहे, 5 सप्टेंबरला काय आहे, शिक्षक दिन. लक्षात ठेवा, 5 सप्टेंबरला काय आहे, शिक्षक दिन आहे. ओके, हे तुमच्या लक्षात राहील, शिक्षक दिन आहे 5 सप्टेंबरला. तर या प्रकारे दिनविशेष लक्षात ठेवा, जेणेकरून प्रश्न कसाही विचारला तरी तुम्हाला सोडवता आलं पाहिजे. आता कॅलेंडर सोडवताना एक मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. बघा मुद्दा कोणता आहे, ज्या ठिकाणी इथे नियम क्रमांक 1 मी लिहून देतो की ज्या ठिकाणी बघा लक्षात घ्या इकडं, ज्या ठिकाणी लीप वर्ष येतो, लीप वर्ष येत असतो, लीप वर्ष येतो, त्या ठिकाणी एक वर्ष न घेता त्याच्यामध्ये +1 करून असे 2 वर्ष घ्यायचे आहे. पहिला मुद्दा लक्षात आला तुमच्या. त्यानंतर काय करायचं आहे, जो दिवस आहे दिवस, त्या दिवसाला कितीने भाग द्यायचा आहे, 7ने. 7नेच का द्यायचा आहे, तर 7 दिवस असतात हप्त्याचे, त्याने भाग द्यायचा आहे. हा मुद्दा लक्षात ठेवा, तुम्ही कॅलेंडर कधीही विसरणार नाही. बघा कोणतीही ट्रिक्स नसते, ती एकदम सोपी पद्धत असते, मी तुम्हाला सांगतो. आणि ही सोपी पद्धत तुमच्या नेहमी प्रत्येक प्रश्नात कामात येणार आहे. तर वळूया प्रश्नाकडे. तर बघा प्रश्न काय आहे, प्रश्न काय म्हटलाय की 2012 मध्ये शिक्षक दिन जर गुरुवारी असेल, ठीक आहे, 2012 मध्ये 5 सप्टेंबर 2012 ला, लक्ष द्या इकडं, 5 सप्टेंबर 2012 ला शिक्षक दिन कितीवर होता, शिक्षक दिनचा वार कोणता होता, इकडे लिहितो वर, शिक्षक दिनचा वार होता गुरुवार. किती वार होता, गुरुवार. तर 2016 मध्ये शिक्षक दिन कोणत्या दिवशी असेल, चला ओके. तर बघा 2012, ओके, 5 सप्टेंबर 2012 ते 5 सप्टेंबर 2012 2013, ओके, 5 सप्टेंबर 2013 इथपासून इथपर्यंत किती वर्ष झाले रे, इथे 1 वर्ष झाला, लक्षात येत आहे तुमच्या. त्यानंतर 5 सप्टेंबर 2014 कितवा वर्ष झाला, किती वर्ष झाले या ठिकाणी, हे वरचं मिळून एक झाला, म्हणजे हा एक वर्ष झाला. त्यानंतर बघा 5 सप्टेंबर 2015 या ठिकाणी 14 ते 15 हा कोणता किती वर्ष झाले, हा सुद्धा एक वर्ष झाला आहे. त्यानंतर बघा आता काय येत आहे 2016, 5 सप्टेंबर 2016 या ठिकाणी किती वर्ष झाला रे? 1 वर्ष झाला. हा किती वर्ष झाला? 1 वर्ष. तर आता उत्तर निघणार आहे का नाही मित्रा? 2016 ला हा लीप वर्ष आहे, लक्षात ठेवा. 2016 ला 4 ने भाग जातो, 4 ने भाग जाणारे हे लीप वर्ष असतात, नेहमी लक्षात ठेवा. 4 ने भाग जाणारे काय असतात? लीप वर्ष असतात. ओके, तर 2016 ला हा काय आहे? लीप वर्ष आहे आणि लीप वर्ष गेला पण तिथून. सर 2012 पण आहे, 2012 आहे मित्रा, पण तो 5 सप्टेंबर पासून सुरू झालेला आहे. फेब्रुवारी महिना आला का त्याच्यात? नाही. ज्या ठिकाणी फेब्रुवारी महिना येत नाही त्याला लीप वर्ष ग्राह्य धरू नये. ठीक आहे, ज्या ठिकाणी लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिना येत नाही त्या ठिकाणी त्याला लीप वर्ष ग्राह्य धरू नये आणि लीप वर्ष जर त्याच्यामध्ये आला तर त्याला ग्राह्य धरावं लागेल. तर 2016 मध्ये काय झालेला? लीप वर्ष आलेला आहे, कारण सुरुवात जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर इथपर्यंत झालेली आहे, तर लीप वर्ष आलेला आहे. तर काय होणार याच्यामध्ये? 1 अजून 1 प्लस होणार. ओके, समजायला तुम्हाला? तर किती झाले हे? 1 2 3 4 आणि हे 5 झाले. काय झाले हे? 5 वर्ष झालेले आहे. आपल्याकडे काय 5 वर्ष आलेले आहे. उत्तर निघलं का आपलं? नाही. काय करायचं आहे? 5 वर्ष झालेले आहे. तर उत्तर आपलं एकदम अचूक निघलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे? 5 दिवस समोर जायचं आहे. 5 दिवस समोर जा किंवा 2 दिवस मागे या, किंवा 2 दिवस मागे या, आपल्याला उत्तर भेटून जाईल. 5 दिवस समोर जायचं आहे किंवा 2 दिवस मागे यायचं आहे. काय येणार आहे उत्तर? याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 2 मंगळवार याचं अचूक उत्तर येणार आहे. समजत आहे का तुम्हाला? मंगळवार याचं अचूक उत्तर येणार आहे. तुम्ही लक्षात घेऊन घ्या. इथे मी तुम्हाला सांगतोय बघा, 5 वार समोर म्हणते तर आपण काय करायचं आहे? 5 वार कुठपासून? गुरुवार पासून. तर गुरुवार याच्यापासून 5 वार, तर पहिला वार आपला आला शुक्रवार, बघा शुक्रवार, शनिवार, ओके शनिवार, रविवार, सोमवार आणि हा मंगळवार. आले का 5 वर्ष? 5 वार झाले का हे? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा. आणि याच ठिकाणी जर आपण 2 वार मागे आलो असतो तर हा बुधवार आणि हा मंगळवार सारखंच झालं असतं. म्हणजे मागे या किंवा पुढे जा सारखंच होणार आहे. तर मंगळवार या ठिकाणी याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न दुसरा पहा काय म्हणतो आहे, एके वर्षी महाराष्ट्र दिन बुधवारी आला असल्यास त्याच वर्षातील स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी आला असेल? बघा, एके वर्षी जर महाराष्ट्र दिन हा बुधवारी आला असल्यास त्याच वर्षातील स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी येणार आहे? बघा, त्याच दिवसातील, त्याच वर्षातील स्वातंत्र्य दिन हा कोणत्या दिवशी येणार आहे? तर याचं योग्य उत्तर आपल्याला सांगायचं आहे, काढायचं आहे. तर बघा, एके वर्षी महाराष्ट्र दिन, आता या ठिकाणी वर्ष दिलेलं नाही तर घाबरून जायचं नाही. एके दिवशी महाराष्ट्र दिन, तर महाराष्ट्र दिन केव्हा असतो? महाराष्ट्र दिन असतो 1 मे. 1 मेला काय असतो? महाराष्ट्र दिन असतो. बघा, दिन विशेष पाठ करणं सुद्धा आपल्याला खूप गरजेचं आहे. काय असतो? 1 मेला महाराष्ट्र दिन असतो. त्याच वर्षी स्वातंत्र्य दिन. आता स्वातंत्र्य दिन केव्हा असतो रे? स्वातंत्र्य दिन असतो 15 ऑगस्ट. 15 ऑगस्टला काय असतो? स्वातंत्र्य दिन असतो. काय असतो? स्वातंत्र्य दिन असतो. लक्षात राहील, 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन असतो. आता काय करायचं आहे, 1 मे पासून तर 15 ऑगस्ट पर्यंत. आता काय म्हटलंय की 1 मे ला म्हणजे महाराष्ट्र दिन बुधवारी होता, तर स्वातंत्र्य दिन कोणत्या वारी असेल? सोपा विषय आहे. आता बघायचं मेचा एक दिवस, मे हा किती महिन्याचा असतो, म्हणजे किती दिवस असतात मे महिन्यामध्ये? याच्यामध्ये 31 दिवस असतात, 31 दिवस असतात. हा 31 दिवसाचा महिना आहे मे, 31 दिवसाचा महिना आहे. तर याच्यातला एक दिवस तर गेला, म्हणजे किती दिवस ग्राह्य धरले जातील? 30. त्यानंतर मेच्या नंतर येतो जून, काय येतो रे? जून. हा जून किती दिवसाचा आहे? हा 30 दिवसाचा आहे, तर याच्यातले हे 30 दिवस तसेच्या तसे. त्यानंतर येतो जुलै, काय येतो? जुलै. हा जुलै किती दिवसाचा आहे? हा 31 दिवसाचा आहे, तर याचे 31 दिवस ऍड करा, 31 झाला. मे, जून, जुलै आणि ऑगस्ट. तर ऑगस्ट 31चा आहे, तर त्याला 31 धरायचं का? नाही. त्याला 31 धरायचं का? नाही. तर त्याला किती धरायचं आहे? त्याला 15 धरायचं आहे. बघा 15च का बरं 15च? कारण 15 ऑगस्ट हाच आपल्याला इथपर्यंत उत्तर पाहिजे आहे. 15 ऑगस्ट काय होणार आहे? 15 ऑगस्ट. हे 15 याच्यामध्ये काय होतील? प्लस होतील. लक्षात राहील, हे 15 याच्यात काय झाले? प्लस होणार आहेत. तर किती झाली यांची टोटल? 0 0 0 1 आणि 5 किती झाले? हे 6 झाले. 3 1 3, 3 2 6, 3 3 9 आणि 1 10, म्हणजे 106 दिवस या ठिकाणी काय आलेला आहे? उत्तर आलेलं आहे. पण ते उत्तर झालं का? नाही, कारण दिवस आले तर आपल्या हप्त्याचे दिवस किती असतात? सप्त्याचे दिवस 7 असतात. तर आता या 7ने आपल्याला काय करायचं आहे? या हप्त्याला, या दिवसाला ते 6 दिवस भागीला 7. आता 7 ने याला भाग द्यायचा आहे. तर बघा भाग कसा जातो आहे, लक्ष द्या इकडे. भाग कसा जातो आहे? 7 1 7, याच्यामध्ये 7 आपण ठेवले. आता या 10 मधून 7 गेले, उरले किती? 3 उरले, 3 उरले. 3 नंतर हा 6 खाली आला, माहित आहे तुम्हाला हे स्टेप, हा 6 खाली आला. आता 7 5 35, 7 5 35. आता या 36 मधून 35 गेले, किती उरले? 36 मधून 35 गेले, किती उरले? 1 उरला. किती उरला? 1 उरलेला आहे. आता 1 उरला तर एक दिवस काय करायचं आपल्याला? समोर जायचं आहे, एक दिवस समोर जायचं आहे. लक्षात राहील, एक दिवस समोर गेल्यावर आपल्याला कोणता वार येतो आहे? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 गुरुवार याचं योग्य उत्तर असणार आहे. बघा गुरुवार हे याचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे. लक्षात आलं असेल तुम्हाला, या पद्धतीने आपल्याला काढायचं आहे. ओके, राहील लक्षात. त्यानंतरचा प्रश्न पहा काय आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा काय म्हणतो, 800 मीटर लांबीची रेल्वे ताशी 32 किलोमीटर वेगाने जात असता 1600 मीटर लांबीचा बोगदा ती किती वेळात ओलांडेल? बघा किती जबरदस्त क्वेश्चन आहे हा, की 800 मीटर लांबीची रेल्वे 32 किलोमीटर वेगाने जात असता 1600 मीटर लांबीचा बोगदा ते किती वेळात ओलांडेल? आता काय करायचं मित्रांनो, मी तुम्हाला एक सोपी पद्धत सांगतो. या ठिकाणी टी म्हणजे काय, टाइम लक्षात ठेवायचा, टाइम काढायचा आहे आपल्याला, टाइम काढायचा आहे ना, टी म्हणजे वेळच काढायचा आहे ना, वेळ. तर काहीच नाही करायचं, 18/5 नेच भागायचं, कुठेही 5/18 किंवा हे करू नये, खालवर असं करू नये, ते काही नसतं. ओके, तर यानेच भागायचं लक्षात ठेवा. त्यानंतर आपण जो काही उत्तर येईल त्याला आपण 60 मिनिटाने कव्हर करायचं आहे, लक्षात राहील. तर बघा इकडे मी सोपी पद्धत सांगतो तुम्हाला. सोपी पद्धत आहे का, काही करायचं नाही, काही अदला बदल करायची नाही. जो तुमच्या लक्षात आहे, तुम्ही ज्या वेने जातात ते वे एकदम बरोबर आहे. तर 18/5 लक्षात ठेवा. बघा ज्या ठिकाणी दोन लांब्या येतात की नाही, दोन लांबी ज्या ठिकाणी असतो हा नियम लक्षात ठेवा. दोन लांबी ज्या ठिकाणी असते त्यांची प्लस करावी, त्यांची काय करावी, त्यांची बेरीज करावी, त्यांची काय करावी, बेरीज करावी, लक्षात ठेवा. बेरीज करावी 18/5 जशाल तसा. बघा 800 मीटर लांबी आहे म्हणजे दोन लांब्या आलेल्या आहेत, तर दोन लांब्या आल्यावर काय करायला सांगितलं मी, प्लस करायला सांगितलं. यांची बेरीज किती झाली, 8 1 8, 8 2 16 आणि 8 1 24, म्हणजे 2400 यांची लांबीची बेरीज झालेली आहे. ओके, तर हे 2400 लांबी कधीही अंशात ठेवायची आणि याच्या खाली ठेवायचं स्पीड, वेग ज्याला म्हणतात त्याला म्हणतात 32. किती आहे, 32 आहे. आणि काय म्हटलं की 18/5 या ठिकाणी ठेवावे, हे 18/5 ठेवले. आता काय नाही, सरळ सरळ भागायचं आहे आपल्याला, गुणायचं आहे. ओके, लक्षात राहील. तर बघा काय करायचं आहे, सोप्यात सोपा भाग द्यायचा आहे. कधी 4 ने 4 8 32 आणि 4 6 24 गेला, याने भाग गेला 6 ने, एकदम करेक्ट आहे. त्यानंतर 4 ने भाग जातो, 4 दुने 8, 4 4 1 4 उरले 2, 4 पंचे 20 आणि हा 0 जशाला तसा. किती राहिले, छेदात 2 आणि 5 इकडे, लक्षात राहील. त्यानंतर बघा या 5 ने या 150 ला भाग जातो, 5 1 5, 5 त्रिक 15, लक्षात राहील, 5 त्रिक 15. ओके, राहील लक्षात. त्यानंतर या दोन्ही 8 18 ला भाग जातो, बे 1 बे आणि बे 9 18. आता काय उरलं या ठिकाणी, या ठिकाणी उरलं 30 गुणिला 9. काय उरलं, 30 गुणिला 9 उरलेला आहे. आता यांची टोटल किती झाली, 270. हे आपलं योग्य उत्तर आहे. पण केव्हा, जेव्हा हे आपण मिनिटामध्ये आणू तेव्हा. ओके, लक्षात राहील. तर हे 270, हे 270 काय आहे, हे आपलं उत्तर नाही. याला आता मिनिटामध्ये जेव्हा आपण कव्हर करू त्यानंतर छेदात काय घ्यायचे आहे, 60, कारण 60 मिनिटं असतात. आता करायचं आहे याचा भागाकार. बघा हा 0 कटला, हा 0 कटला, 6 1 6 आणि 6 चौक 24, 6 चौक 24 उत्तर निघलेलं आहे. कारण या ठिकाणी एकाच ठिकाणी 4 आहे, याचं योग्य उत्तर हेच राहील. पण काढून घ्या, 6 चौके 24. आता उरले इथे 3, किती उरले, 3 उरले, 3, लक्षात राहील, 3 उरले. तर आता 3 ने भाग जात नाही, तर काय करावं लागेल, इथे पॉईंट द्यावा लागेल आणि इथे 0 वाढवावं लागेल. 6 पंचे 30, 6 पंचे 30 झाले, 4.5 मिनिटं हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, याचं योग्य अचूक उत्तर असणार आहे. राहील लक्षात. या पद्धतीने गणित सोडवा, तुमचा टाइम वाचेल आणि तुम्ही सोप्या पद्धतीने गणित शिकाल, लक्षात राहील. त्यानंतरचा प्रश्न पहा काय आहे, प्रत्येक परीक्षेत हा प्रश्न विचारला जातो. पहा प्रश्न काय आहे, ही या प्रकारे लिहून घ्यायची, P Q रिकामी जागा आहे, मग क्यू आहे, मग पी आहे, मग अजून रिकामी जागा आहे, मग पी आहे, मग क्यू आहे, मग अजून रिकामी जागा आहे, मग क्यू आहे, पी आहे, मग क्यू आहे. तर बघा किती अंक आहेत हे, हा पहिला, दुसरा, तिसरा, रिकामी जागा पण मोजायची, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, अकरावा आणि बारावा. हे एकूण 12 आहेत. एकूण किती गट आहेत हे 12. तर आता या 12ला आपण कितीने भागू शकतो रे? 3ने पण भागू शकतो, 4ने पण भागू शकतो, पण शक्यतो 3ने भागायचे, कारण कमीत कमी याच्यात भागायचं. लक्षात ठेवलं का? कमीत कमी याच्यामध्ये भागायचं, यांच्या जोड्या पाडून घ्यायच्या कमीत कमी. तर 3 1 3, 3 2 6, 3 3 9 आणि 3 चौक 12 झालं का? 1 2 3 आणि हे 4. लक्षात राहील तुमच्या. आता तुमच्या एकदम परफेक्ट लक्षात राहणार आहे. तर ते पाडले, इथे पाडले, हे बघा, हे इथं पाडला, हा इथे पाडला आणि हा इथे पाडला. आता काय झालं याच्या या पद्धतीचा आहे, पहा लक्ष द्या इकडे. हा गणित कसं आहे, पी क्यू आणि रिकामी जागा, क्यू पी आणि रिकामी जागा, पी क्यू आणि रिकामी जागा, क्यू पी ए. काय दिसत आहे आपल्याला? या क्यूच्या नंतर काय आला आहे? पी आला आहे, याला पी चाललेला आहे, म्हणजे याचं इथं पी येणार, लक्षात राहील, हे इथं पी आलं. त्यानंतर बघा या क्यूच्या नंतर काय आहे? पी, आणि या क्यूच्या नंतर काय आहे? पी. ओके, काय आहे? पी. आणि याच्यानंतर काय आहे? क्यू आहे ना. पीच्या नंतर काय आहे? क्यू आहे ना. हे बघा क्यू, पीच्या नंतर काय? क्यू. या ठिकाणी काय येईल? क्यू येणार, लक्षात राहील, या ठिकाणी येणार क्यू. ओके, आता क्यूच्या नंतर काय आहे? क्यूच्या नंतर काय आहे? क्यूच्या नंतर इकडे बघा, हा क्यूच्या नंतर काय? पी. या ठिकाणी काय येईल? पी. म्हणजे याचं उत्तर काय असणार आहे? P Q P. लक्षात राहील, पी क्यू पी याचं योग्य उत्तर असणार आहे. बघा ज्याच्या समोर तो अंक दिसतो, ज्याच्या समोर तो अंक दिसतो, त्याच्या समोर तो अंक दिसतो, त्याच पद्धतीने भरायचा आहे, यालाच म्हणतात. ओके, हेच त्याचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक 2 याचं योग्य अचूक उत्तर राहील. लक्षात आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, शेवटचा, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. एका रांगेत मधल्या मुलाचा क्रमांक हा 17वा असल्यास त्या रांगेत एकूण किती मुले आहेत? बघा एका रांगेत मधल्या क्रमांकाचा जो काही मुलगा आहे त्या मुलाचा क्रमांक किती आहे? 17 आहे. तर त्या रांगेत एकूण किती मुले आहेत? बघा किती सोपा प्रश्न आहे आणि याच्यात आपल्याला घाबरून जायचं नाही. एक रांग पाडून घ्यायची सरळ आणि सोपी, अशी पाडा, कशी पाडा, कशी पाडा, हे आपण अशी पाडली, हे रांग पाडली. आता रांग पाडल्याच्या नंतर हा मधात एक रेष पाडली. आता मधात हा मुलगा उभा आहे, जो कोणी असेल हा मुलगा या ठिकाणी उभा आहे. घ्या, हा मुलगा या ठिकाणी कसा आहे? हा उभा आहे, असा हसत आहे. ओके, या ठिकाणी हा उभा आहे, ठीक आहे, लक्षात राहील, या ठिकाणी हा उभा आहे, हा या ठिकाणी हा मुलगा उभा आहे. आता या मुलाचा क्रमांक किती आहे? या मुलाचा क्रमांक किती आहे? 17वा आहे म्हणते, मी नाही म्हणत, तो गणित म्हणते, 17वा आहे म्हणते. ठीक आहे, याचा नंबर लिहिला आम्ही, 17व्या क्रमांकाचा हा मुलगा आहे. 17व्या क्रमांकाचा मुलगा जर मधात आहे तर त्याच्या डाव्या बाजूला म्हणजे इकडे इकडे किती असणार आहे, या साईडला किती असणार? जर हा इकडून जर 17वा आहे, दोन्ही मधातून तो मधात जो आहे त्याचा 17वा क्रमांक आहे, तर हा इकडून किती असणार? इकडून 1 2 पासून 1 2 3 4 5 है ना, 6 असा म्हणत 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 इकडे किती असतील? इकडे 16 असतील ना.
इकडे 16 असतील तेव्हाच हा 17 झाला की नाही? अरे इकडे 16 असतील तेव्हाच हा 17 झाला की नाही? बरोबर मानताय की नाही? इकडे जर 16 असतील त्याच्यानंतर तो 17वा झाला की नाही? अजून काय म्हणते की दोन्ही बाजूने तो मधात जो मुलगा आहे त्याचा दोन्ही बाजूने 17वा क्रमांक आहे. तर मग या ठिकाणी इकडून जे येणारे असतील, हे इकडून जशी मोजणी असेल इकडून, हे इकडून जे मोजणी असेल तर इकडून पण 1 2 3 4 5 6 असा म्हणत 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 इकडे 16 असतील की नाही? इकडे पण 16 असायला पाहिजेत ना, इथे पण 16 आहेत तेव्हाच तर हा 17वा झाला की नाही? अरे इथे पण 16 आहेत तेव्हाच तो 17वा झाला की नाही? तर याच पद्धतीने आहे. हे 16 आणि हे 16 किती झाले रे? हे 16 प्लस हे 16 किती झाले? 32 झाले. तर या ठिकाणी 32 मुलं आहेत का? उत्तर चुकलं तुमचं. 32 मुलं आहेत का? नाही सर, 32 मुलं नाही. तर या ठिकाणी हा एक याला आपण धरलंच नाही ना, आपण हे 16 पकडले ना हे 16 पकडले, याला कोण धरणार? तर त्याचा एक म्हणजे तो एक त्या ठिकाणी प्लस होईल. तर याचं उत्तर काय बनणार आहे? ऑप्शन क्रमांक किती? 2 याचं योग्य अचूक उत्तर असणार आहे 33. लक्षात राहील. तर 33 याचं योग्य उत्तर आहे. म्हणजे इकडून 16 आणि इकडून 16 जेव्हा आपण करतो त्यानंतर बीचातला पकडायचा, या साईडचे 16 या साईडचे 16 32 झाले आणि तो एक मधातला प्लस 33. म्हणजे या ठिकाणी किती विद्यार्थी आहेत त्या रांगेमध्ये? 33 विद्यार्थी आहेत. राहील लक्षात? बघा मित्रांनो, या पद्धतीने आपण गणित सोडवलेले आहेत. तर बघा हा जो काही प्रश्न आहे हा प्रश्न तुमच्यासाठी सराव प्रश्न आहे. याचं उत्तर जरी तुम्हाला आलं असेल तर बघा मी प्रश्न वाचून दाखवतो. जर 1 मार्च 2017 रोजी बुधवार असेल तर 16 मे 2017 नक्की आपले क्लास करत चला. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.